आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. आज आम्ही घेऊन आलो आहोत आपल्यासाठी एक आगळीवेगळी खबर. लग्न होत नसल्याकारणाने अनेक युवक सध्या निराशेच्या छायेत आहेत, परंतु सोलापूरमध्ये यापेक्षा वेगळं काहीतरी बघायला मिळालं. सोलापूरच्या युवकांनी चक्क लग्न होत नाही म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयावर नवरदेव मोर्चा काढला आणि यावेळी त्यांनी अतिशय चांगली मागणीसुद्धा केली की स्त्री भ्रूण हत्या किंवा गर्भलिंग परीक्षण कायदा हा अजून कडक करण्यात यावा, जेणेकरून स्त्री भ्रूण हत्येला चाप बसू शकेल आणि लग्नासाठी मुलांना मुली उपलब्ध होतील. बघूया पूर्ण बातमी काय आहे ते.
तुमचं वय किती आहे? तुमचं नाव सांगा पहिला. काय
नाव सांगू?
नाव सांगा. नाव?
सनी पवार.
सनी पवार. तुमची काय शिक्षण झालं तुमचं?
माझं शिक्षण 7वी झाली.
आणि तुमचं वय किती आहे सध्या?
आता वय माझं 26 आहे.
आणि काय नोकरी काय करता सध्या तुम्ही?
मी सध्या मिस्त्री काम करतो, स्वतः काम घेतो.
हां, तर काय तुमचं आता ह्या वयानुसार तुम्हाला मुलगी मिळाली नाही, किती वर्ष झालं तुम्ही मुलगी पाहायचा कार्यक्रम बघता?
माझं तात्पर्य मोर्चाला येण्याचं असं आहे की आज मी 5-6 माणसं सांभाळतो कामाची, बिगारी गोरगरीब कामगार आहेत माझ्याकडं. तर माझं तात्पर्य असं आहे की मोर्चाला सामील होण्याचं की त्यांनाही मुलगी मिळावं त्यासाठी चेअरमनच्या मोर्चासाठी मी सहभागी झालेलो आहे. आणि माझे कामगार आहेत, त्यांचं वय आहे कमीत कमी 26-27 या रेंजमध्ये गेलेले आहेत. तरी त्यांनी भरपूर असा प्रयत्न करतात की ह्यांची पोटावर हातावरली पोट आहे त्यांची. तर भरपूर दिवसापासून वयाच्या 20 वयापासून ते मुलगी शोधतायत, आता 26-27. तर गोरगरिबांनी कमवायचं काय आणि मुली बघण्यासाठी पैसे घालवायचे किती, यासाठी खरं तर त्यांच्यासमोर हा प्रश्न उभा राहतो. यासाठी आज मी ह्या मोर्चाला आलेलो आहे.
सांगा तुमचं शिक्षण सांगा आणि तुम्हाला किती वर्षापासून मुलगी मिळत नाही आहे, तुम्ही किती महिने झाले तुम्ही मुलगी पाहायचा कार्यक्रम बघताय?
माझं नाव विशाल तुकाराम माळे. मी सध्याला 4 वर्ष झाले मुलगी शोधत आहे, पण मुलीची अपेक्षा आहेत की मुलाला शेती कमी आहे, मुलगा काम करून म्हणजे नोकरी करतो, म्हणजे कमी प्रमाणाने नोकरी आहे आणि मुलाला शेती कमी असल्यामुळे मुलींची अपेक्षा जास्त आहेत की मुलगा नोकरदार पाहिजे, शहरात राहणारा पाहिजे आणि शेती जास्त पाहिजे, 10-15 एकर शेती असे अशा अपेक्षा वाढलेल्या आहेत. त्यामुळे माझं वय 28 आहे.
वय किती आहे? आणि आता तुम्ही वर्ष झालं तुम्ही मुलगी पाहायचा कार्यक्रम सध्या करता?
4 ते 5 वर्ष झाले आता मुलीला आम्ही पाहण्यासाठी का पाहत आहे आतापर्यंत.
काय प्रमुख मागणी तुमची हा मोर्चा काढला?
आज या ठिकाणी प्रमुख मागणी अशा प्रकारची आहे की ज्यांचं लग्नाचं वय झालेलं आहे अशा तरुण मुलांना बायको मागण्याचा मोर्चा या ठिकाणी सोलापूर जिल्हा अधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेला आहे. अनेकांना प्रश्न पडलेला असेल की असा बायको मागण्याचा कुठं मोर्चा असतो का, अशा प्रकारची कुठं मागणी असते का, हा प्रश्न पडलेला ज्याला त्याला असेल, पण तो रास्ता आहे. पण ज्या मुलांचं लग्न होत नाही त्यांचे आई वडील लग्न जमवण्यासाठी घरोदारी दारोदारी झिजवून आले, गावोगावी झिजवून आले, त्यांचा आता प्रयत्न थांबलेला आहे. मग त्या आईवडिलांना कुणाकडे मागणी केली पाहिजे, त्यांची समस्या कुणाकडे मांडली पाहिजे, तर त्याच्या आईवडिलांना समस्या मायबाप सरकारकडे मांडली पाहिजे आणि मायबाप सरकारनंच खऱ्या अर्थाने ही समस्या सोडवली पाहिजे. उद्या अशी म्हणतील आज लग्न होत नाही तर उद्या लेकरं जर लेकरं नाही होईल तर तुम्ही काय काय करणार? ही सरकारची जबाबदारी आहे. लग्न मुलींची मुलांची तफावत खऱ्या अर्थानं या देशाचा जरी विचार केला तर या देशामध्ये 1000 मुलामागं 940च फक्त मुली आहेत. महाराष्ट्राचा विचार केला, केरळचा विचार केला, केरळ हा 100% साक्षरता राज्य असलेला आहे, तिथं मुलामध्ये आणि मुलीमध्ये भेद केला जात नाही. तिथं 1000 मुलामागं याला प्रमुख कारणीभूत सरकारनं ज्या ज्या वेळेला चुकीचा निर्णय घेतलेला त्या निर्णयाची अंमलबजावणी केली नाही.
याला प्रमुख कारणीभूत कोण आहेत ह्या मुली?
गर्भनिदान लिंग चाचणी या ठिकाणी या प्रमाणात व्हायला पाहिजे होती त्या प्रमाणात या ठिकाणी जादा प्रमाणात गर्भलिंग निदान चाचणी झाली. सोनोग्राफीच्या मिशनीमुळं मुलगी पाहिजे का मुलगा पाहिजे, मुलगीला कुणी पसंती दिली नाही, मुलालाच पसंती दिलेली आहे. मागं सर्वे केला होता, एका दिवसामध्ये 800 मुली या ठिकाणी सोनोग्राफीच्या ह्याच्यामध्ये आढळल्या होत्या आणि 799 मुलींना त्या ठिकाणी मुलींच्या आईवडिलांनी ते गर्भपात केला, एकच फक्त मुलीने स्वीकारलं. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की या महाराष्ट्रामध्ये मुलामध्ये आणि मुलीमध्ये तफावत झाल्यामुळं आज लग्नाला मुलांना लग्नाला मुली मिळत नाही, त्या मुलं भरकटून चालली, व्यसनाधीन चालली, आईवडिलांना अटॅक यायला लागला, शुगर व्हायला लागली, बीपी व्हायला लागली.
तुमची प्रमुख मागणी काय आता जिल्हाधिकाऱ्यांकडे?
पण आमची प्रमुख मागणी हेच आहे की या सरकारनं जे सर्व गर्भनिदान लिंग चाचणी थांबवली पाहिजे, मुलींना जन्म दिला पाहिजे, याच्यासाठी सरकारनं कार्यक्रम हातामध्ये घेतला पाहिजे. ज्या मुलांची लग्न होत नाही त्या मुलांसाठी खऱ्या अर्थानं आमचं एवढंच मागणं आहे की रस्त्यावर खड्डा पडलेला आहे, सरकारनं बुजवायचा आहे. ते कसा बुजवायचा आहे, मातीनं बुजवायचा का मुरमानं बुजवायचा का डांबरीनं बुजवायचा का कॉन्क्रीटनं बुजवायचा, ते सरकारचं काम आहे. फक्त आमचं काम एवढंच आहे की त्यांच्या लक्षामध्ये आणून द्यायला लागला की हजारा मुलामागं 889 मुली या महाराष्ट्रात आहेत. येणाऱ्या भविष्य 5, 10, 15, 20 वर्षात कशा प्रकारची परिस्थिती निर्माण होईल त्यावेळेला किती जर विचार केला तर कायदा व सुव्यवस्था, लाईन ऑर्डर त्यांना सांभाळता येणार नाही. त्यामुळं आत्ताच अजून वेळ गेलेली नाही, या सरकारने याच्याबद्दल गंभीर झालं पाहिजे आणि गंभीरतेने पावलं उचलून खऱ्या अर्थाने यातला प्रश्न सोडवला पाहिजे, अशा प्रकारची मागणी आमची.